हरि ओम तत्सत. Dnyaneshwar Mauli. ज्ञान विज्ञान योग या चॅनलवरील सर्व साधकांना नमस्कार. मानवाचे अंतिम ध्येय परमेश्वर प्राप्ती आहे. ती परम अवस्था प्राप्त होण्यासाठी मानव प्रयत्न करत असतो. हे प्रयत्न करणे म्हणजे अध्यात्म मार्ग होय. हे अध्यात्म मार्ग चार प्रकारचे सांगितले आहे. भक्ती मार्ग, ध्यान मार्ग, कर्म मार्ग आणि ध्यान मार्ग. हे चारही मार्ग ती परम अवस्था प्राप्त करून देतात. फक्त यासाठी साधकाला प्रामाणिक प्रयत्न व सद्गुरूबद्दल समर्पित भाव श्रद्धापूर्वक असायला पाहिजे, तेव्हा ती परमावस्था प्राप्त होऊ शकते. हा अध्यात्माचा सरळ सोपा अर्थ आहे. हल्ली आपण पाहतो, अनेक गुरु धनसंपत्ती व मोहमाया जमा करण्यासाठी तसेच प्रसिद्धीसाठी अध्यात्म मार्ग सांगताना दिसतात. पण त्यांना खरोखरच आध्यात्मिक अनुभव आहेत का, अथवा त्या परम अवस्थेतील खरे ज्ञान त्यांना प्राप्त झाले आहे का, असे अनेक प्रश्न हे पाहून उपस्थित होतात. खरा अध्यात्म मार्गी कामिनी कांचन व प्रसिद्धीपासून लांब असतो. सर्व मोहमायापासून अलिप्त असतो. आपल्या वागण्यावरून सांगण्यानुसार सर्व साधक भक्तांचे कल्याण हो व त्यांचा अध्यात्म मार्ग सुखकर हो, त्यासाठी त्यांना मार्गदर्शन मिळो, अशी ज्याची मनचित्तात भावना असते तेच खरे सद्गुरू होय. हे खऱ्या सद्गुरूंचे लक्षण आहे. परंतु हल्ली अध्यात्माचा दिखाऊपणा वाढला असून लोक या दिखाऊपणाला भुलून खऱ्या अध्यात्माला विसरत आहे. खऱ्या आध्यात्मिक मार्गावर जाणाऱ्या भक्तांना, साधकांना अशा खऱ्या सद्गुरूंना ओळखण्याची आवश्यकता आहे. वैदिक परंपरेत साधनेला प्रथम स्थान आहे. कोणत्याही मार्गावर तुम्ही जात असाल तर त्याचे अनुभव येणे क्रमप्राप्त आहे. या अनुभवाचे वर्णन आपल्या संत परंपरेत अभंग रूपाने केले आहे. पण आपण त्याचा वरवरचा अर्थ पाहतो, परंतु खोल चिंतन केले तर संतांच्या प्रत्येक ओवीमध्ये आध्यात्मिक अनुभवाचे रहस्य सांगितलेले आहेत, हे आपल्या लक्षात येत नाही.
त्याचा असे समजून येत नाही. त्या दृष्टीने साधकांचे चिंतन होण्यासाठी Dnyaneshwar माऊलीच्या कृपेने परमपूज्य काकाजींचे व्याख्यान पुढे सादर करीत आहोत. ते प्रत्येक साधकाने शेवटपर्यंत ऐकून आध्यात्मिक मार्गावर साधनेचे किती महत्त्व आहे हे जाणून घ्यावे, ही सर्वांना विनंती.
तो आहे परमेश्वर. तो परमेश्वर आहे निराकार निर्गुण. हो, आम्ही पाहू, आम्ही पाहिला आहे, आम्ही पाहिला, आम्ही पाहू, हा आमचा अधिकार आहे मानवाचा. हे आहे भक्ती मार्ग. मानव शरीर एक लक्षात घ्या, मानवाला कमीत कमी खायला लागतं. मामूली बकरी आपल्याशी जास्त खाऊन जाते, आपल्याला कमी पाहिजे. माई मुठी मिले, एक मूठभर धान्य असेल क्वाईट सफिशियंट. पण मूठभर धान्य घेऊन आम्हाला जगाला ज्ञान विज्ञान द्यायचं आहे, त्याच्याकरता मोठा मेंदू मानवाला दिला आहे प्रकृतीने वा परमेश्वराने, काय नाव द्यायचं असेल ते. एवढा मोठा हत्ती, त्याचं डोकं एवढं असतं, पण त्याचा मेंदू एवढंच आहे. मी सायन्सचा माणूस आहे, मी पाहिला तो मेंदू एवढाच आहे. मानवाचा मोठा मेंदू का दिला प्रकृतीने? मानवा प्रकृती तू कमीत कमी घे, take least as least as possible from the nature, आणि जगाला जास्त दे, ज्ञान दे जगाला. पण तुला ज्ञान प्रथम कळलं पाहिजे की नाही? एखादा प्रोफेसर आहे कॉलेजमध्ये, गणित शिकवायला जातो वर्गामध्ये, पण ते गणित त्याला आलं पाहिजे की नाही? म्हणून पहिले अनुभव घ्या आणि मग लोकांना सांगा. आपणाशी जे जे ठावे ते इतराशी शिकवावे. Dnyaneshwar Mauli म्हणतात हे दिसतं, सगळं दिसतं ज्ञान, त्याच्यात समरूप होऊन जातो आपण, बस. मग काय राहतं पलीकडे? काही राहत नाही, नथिंग is there. याचं वर्णन मी हिने केलं आहे. ज्ञानेश्वराची लहान बहीण कोण? मुक्ताबाई. महाशून्याचेही डोई, काहीही तिथे राहत नाही, तो परमात्मा आहे. आणि आत्मा म्हणजे the energy in the whole creation, जे स्पंदन चाललंय जगामध्ये तो आत्मा. आणि परमात्मा म्हणजे काहीही नाही आहे, आत्माही आहे परमात्माही आहे. म्हणून ज्ञानेश्वर म्हणतात, आता इथे साकार वर्णनाचं वर्णन आहे, दोन्ही आहे, पलीकडे पाहू आपण. खोल बुंती घेऊन खुणाची पालवी, आळविलता नेदू साई. भक्ती मार्गाने जर आपण गेलो, शरीराचं ज्ञान राहत नाही. देवभाव हारपला तुझ पाहता विठ्ठला, तुकाराम म्हणतात. देवभावाच्या वर निघून जातो आपण. ज्ञान ज्ञान भो खोल बुंती घेऊन खुणाची पालवी, आळविता निधी सायू साधू. त्या उच्च देवभावाच्या पलीकडे गेलेल्या अवस्थेत गेल्यानंतर पुन्हा देवभावावर येण्याकरता आपण काही खुणा ठेवतो स्मरणाच्या.
त्याही आठवत नाही. तसं आपण नवीन गावाला गेलो किंवा नदीवर गेलो तर परत येताना मार्ग सापडा आपण दगड ठेवतो ना, तशासारखं म्हणतात. म्हणजे सुंदर वर्णन आहे माऊलींनी केलेलं आहे. खोल बिंतू घेऊ खुणाची पालवी आळविता निधी सावी. ज्याला मी आठवण करतो कोणत्या मार्गाने मी देहाच्या वर गेलो, परत देहात येताना कोणत्या कोणत्या खुणा आहेत नाही आठवत मला. हा अनुभव आहे, हा खरा अनुभव नाही आठवत. पण त्या अवस्थेने भक्त जो कोणी असेल मस्त राहतो, मस्त त्या ह्याच्यात राहतो, काही केल्या शरीर व्हावं यायला पाहत नाही, त्याचं वर्णन आहे. मग काय तिथे दिसतं? शब्देविण संवादू दुजेविण अनुवादू, परमेश्वर साकार वा निराकार, त्याच्यात आणि भक्तामध्ये बोलणं होतं, होय होय, पण तिथे शब्द नाही ते आपले तुमचे आमचे. शब्देविण संवादू, परमेश्वर आणि भक्ताचा संवाद चाललेला आहे. शब्देविण, शब्दाच्या पलीकडच्या अवस्था शब्दात वर्णन करण्याचा कसोशीने प्रयत्न केला Dnyaneshwar माऊलींनी. शब्दे विण संवादू दुजे विण अनुवादू. अनुवाद म्हणजे संवाद. दुसरा असल्यानंतर संवाद होईल ना की एकट्याचा संवाद होईल, बडबड करीत स्वतःशी तो. दुसरा नाहीच, पण संवाद चाललाय. कसा? तर तसाच तसाच. शब्दी विण संवाद कोणता आहे ते? कोणता स्वर आहे? तोच आहे. विण संवादू दुजे विण अनुवाद, शब्दी विण संवाद दुजे विण अनुवाद. हे तव कैसे निगमे परही परते बोलणे खुंटले, वैखरी कैसे निसांगे, वैखरी कैसे निसांगे. कानडा विठ्ठलू कर्नाटक, kanada viththlu Karnataka, येणे मजलावी वेदू. मला वेध लावला कानड्याने. बोलणं चाललंय, शब्द नाही. दुजे विणे अनुवाद, भगवंता तू आहे पण तू नाही, तू आहे तू नाही. भक्ती मार्गाचा शेवट आहे हा. दुजे विणे अनुवाद हे तव कैसे, कसं परमेश्वरा कोणती तू अवस्था आली, मी काय करू, मी काय करू. हा आहे भक्ती मार्ग.
नामर्दाचा मार्ग नाही भक्ती मार्गाचा, पुरुषार्थ पराक्रमी लोकांचा भक्ती मार्ग आहे. म्हणून गुजराती संत म्हणतात, हरिनो मार्ग छे शुरानो कायरनु नाही कामरे. हा मर्दांचा मार्ग आहे, निभळण्याचा मार्ग नाही आहे. प्राणाची बाजी लावावी लागते. परे ही परते बोलणे खुंटले. वाणी चार प्रकारची आहे. परापश्यंती मध्यमा वैखरी. हे जे आपण बोलतो ही वैखरी वाणी. With the help of the air we speak. हवा नसेल शब्द ऐकू येणार नाही. मोटारीचा काच लावला बंद केल्यानंतर आतल्या माणसाचं बोलणं बाहेर ऐकू येतं का? तसंच आहे. ही वैखरी वाणी. याच्या वरची वाणी जी आहे मध्यमा, मनाने जे आपण विचार प्रगट करतो ती मध्यमा. मुलाला कोणता त्रास आहे, कोणतं दुःख आहे, आई बरोबर ओळखते, ही आहे मध्यमा वाणी. मुलाला भूक लागली, माऊली घेते जवळ, दूध पाजते त्याला. त्याच्यावर आहे पश्यंती. पश्य मीन्स टू सी, पाहणे. आता मी शक्यतो माझ्यावर बोलत नाही, पण सांगणं भाग आहे मला. तुम्ही भक्त आहात, तुम्हाला नाही तर कोणाला सांगू. मी भागवत ऐकलं नव्हतं. एका वेळेला मी भागवत ऐकलं, प्रवचनकार समोर बसला होता, मी बसलो समोर. थोड्याच वेळात देहभावाच्या वर निघून गेलो मी. ते जे प्रवचनकार मला सांगत होते, शब्द ऐकू येत नव्हते मला, चित्र दिसत होते मला. कृष्णाने रुक्मिणीचं हरण केलं तर मला शब्द नाही ऐकू आले. कृष्ण आणि रुक्मिणीचं हरण मी पाहू शकत होतो. याला म्हणतात पश्यंती वाणी. पश्य मीन्स टू सी, पाहतो आपण. त्याच्याही पलीकडची वाणी परा, आणखी पलीकडची, ज्या वाणीतून वेद उत्पन्न झाले आहेत, परा पश्यंती मध्यमा वैखरी. म्हणून माऊली इथे म्हणतात, कुठे गेलं ते, परेही परते बोलणे खुंटले, परेच्याही पलीकडे ती अवस्था, काय बोलू मी, बोलणे खुंटले, बंद झालं बोलणं, वैखरी कैसेनी सांगे, मी कसं सांगू या वैखरी वाणीनी. बडं सुंदर वर्णन आहे, फार सुंदर, कोणीही असं लिहिलं नाही. मी हिंदुस्थानात सगळ्या प्रांतामध्ये वर्षोनवर्ष राहिलो आहे. उत्तर भारतामध्ये एवढे भक्त झाले, एकाही असं वर्णन केलं आहे. No one has illustrated this secret. कोणीही लिहिलं नाही, माऊलीने लिहिलं आहे, अनुभव घेऊन लिहिलेलं आहे. नंतर म्हणतात ते, तुम्ही बुद्धिमान आहात, बुद्धीचे द्वार मोकळे करा आणि समजा माऊलीला.
पाया पडू गेले तव पाऊल चिन्ह दिसे. भगवंता तुझ्या पायावर माझं मस्तक ठेवतो. भक्त हेच करेल. भगवंताच्या पायावर मस्तक ठेवेल की नाही? ठेवेल. पाया पडू गेले तव पाऊल चिन्ह दिसे, ठकाची पडेली कैसे. भगवंता तुझ्या पायावर मी मस्तक ठेवू इच्छितो, पाऊलच तुझं दिसत, मी मस्तक ठेवू कुठे? हा अनुभव येतो भक्ती मार्गात. घ्या अनुभव, गप्पा मारून नाही चालणार. पाया पडो गेले तव पाऊलची, कोणता स्वर आहे? पाया पडो गेले तव पाऊलची न दिसे. पाया पडो गेले तव पाऊलची न दिसे. पाया दिसत नाही, कुठे डोकं ठेवू मी? गिये कैसे कानडा विठ्ठलू कर्नाटकू, कानडा विठ्ठलू कर्नाटकू, येणे मज लावी लावे. पलीकडे माऊली म्हणतात, उभाची स्वयंभू असे, पाय दिसत नाही काय दिसत, प्रत्यक्ष परमेश्वर उभा आहे. कसा दिसतो तो? उभाची स्वयंभू असे, समोर की पाठी मोरा न दिसे. तुम्ही आहात, तुमचा समोरचा भाग मला दिसतो, माझ्या शरीराचा भाग तुम्हाला दिसतो, मागची बाजू तुम्हाला दिसते का? नाही, मलाही तुमची मागची बाजू दिसत नाही. पण परमेश्वराचं दर्शन दोन्ही होतं, समोर आणि मागचं दोन्ही एकाच वेळेला दिसतं. आली पंचायत ज्ञान भाऊ. तसं एखाद्या काचेची एखादी मूर्ती करावी, पुढचा आणि मागचा भाग दिसतो, तसंच दिसतं दिसतं. हे अनुभव आहेत योग मार्गाचे, भक्ती मार्गाचे सुद्धा तसंच दिसतं. समोर की पाठीमोरा नकळ कळत नाही. परमेश्वर नाही कुठे, इथे आहे तिथे आहे सर्वत्र आहे. कोणती पाठ आणि कोणतं भूक सगळं एक आहे. भ्रम होऊन जातो त्या अवस्थेमध्ये, भ्रमित होतो भक्त, कारण तो स्वतः भगवान होतो पलीकडे. समोर की पाठी मोरा नकळे, ठकची पडिली कैसे. माझी बुद्धी चालत नाही भगवंता, आता याच्यात तुम्ही मला मार्गावर आणा, नाही कळत, नकळे नाही कळत त्यावेळेला. आता भगवंता तू आहेस, तुला आलिंगन देण्याची माझी इच्छा आहे. क्षेमा लागी जीव उतावीळ माझा, क्षेमा लागी जीव म्हण ग उतावीळ माझा म्हणून स्फुरताती बा म्हण हो, म्हणून स्फुरताती बा हो. क्षेम देऊ गेले तव मीची मी एकली, क्षेम देऊ गेले तव मीची मी एकली.
आसावला
जीवरा हो कानडा विठ्ठलू कर्नाटक, kanada viththlu Karnataka, येणे मज लाविलेला वेदू. मला वेड लावलं त्यांनी. आलिंगन द्यायला जातो भगवंता, तूच दिसत नाही. क्षमा लागी जीव उतावळ माझा उतावळ होतो. जले विण मासोळी तैसा तुका तळमळी, उतावळ झालाय माझा, म्हणून माझे बाहू स्फूर्तायत आलिंगन द्यायला. क्षेम देऊ गेले तर मीच मी एकली, तुला आलिंगन द्यायला जर भगवंता तर मीच तिथे उभी आहे. काय वर्णन आहे, बहार आहे वर्णनाची, अनुभव आहेत, कल्पना नाही. मीच तिथे आहे, भक्त आणि भगवान एक होऊन जातात. क्षेम देऊ गेले तेव्हा मीच मी एकली, आसावला जीव राहो. मनात आशा होती भगवंताला आलिंगन द्यायची, आशा मनाच्या मनात राहिली माझ्या. भगवंता मी काय करू? आसावला जीव राहो. कानडा विठ्ठलू कर्नाटकू, काय बहारीचं वर्णन आहे. तुम्हाला माझी आग्रहाने सूचना, विनंती, जो शब्द लावायचा आहे, अनुभव घ्या. भक्ती मार्ग खरोखर छान आहे, पण कष्ट घ्यावे लागते. गंमतबाजी नाही आहे, कष्ट घ्यावे लागतात, अनुभव घ्यावे लागतात, मग परमेश्वर मिळतो.